बातमी आहे नांदेड येथून. नांदेडमध्ये आज OBC Elgar महामोर्चा पार पडला. OBC आरक्षण बचावासंदर्भात संपन्न झालेल्या या महामोर्चात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, फारुख अहमद, शिवा नरंगले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा मोर्चा नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गाने काढण्यात आला. एकच पर्व OBC सर्व, भारतीय संविधानाचा विजय असो, OBC एकजुटीचा विजय असो. 2 सप्टेंबर OBC विरोधी GR रद्द करा, OBC की बात करेगा वही देश पर राज करेगा, बेकायदेशीर कुणबी नोंदी रद्द करा अशा जयघोषाने परिसर दुमदुमला. हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या OBC बांधवाच्या सानिध्यात हा मोर्चा पार पडला.
आज नांदेडमध्ये OBC Elgar महामोर्चा झालेला आहे. या महामोर्चाच्या प्रमुख मागण्या 2 सप्टेंबरचा GR रद्द करावा, त्याचबरोबर OBC मध्ये घुसखोरी केलेल्या बोगस 58 लाख कुणबी नोंदी रद्द कराव्यात, त्याचबरोबर OBC महाराष्ट्राची जातनीय जनगणना व्हावी, OBC विद्यार्थ्यांना तालुका जिल्ह्यात वसतिगृह व्हावे, या चार मागण्यांना घेऊन आज एल्गार मोर्चा झाला. पावसाची परिस्थिती, प्रस्थापित सगळ्या पाचही पक्षातल्या निजामी मराठ्यांनी केलेला विरोध आणि या सगळ्या परिस्थितीमधून त्या ठिकाणी हजारो आमचे बांधव आज रस्त्यावर उतरले. अनेक आमच्या हजारो बांधवांना येऊ दिलं गेलं नाही, तरी देखील येणाऱ्या काळामध्ये OBC ताकदीनुसार या जिल्ह्यामध्ये काम करणार आहे. आम्ही पक्ष बघणार नाही, पण OBCचा उमेदवार बघून आम्ही येणाऱ्या काळामध्ये मग OBC जागा असेल, ओपनची जागा असेल, तिथं आम्ही निवडून देऊ. शेड्यूल कास्ट असतील त्या जागेवर आम्ही आमचे बांधव जे लढाऊ बांधव आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहू, मुस्लिम बांधवांच्या पाठीशी उभं राहू, पण येणाऱ्या काळामध्ये OBC OBCलाच मतदान करेल अशा पद्धतीची शपथ या महामोर्चाच्या द्वारे आम्ही घेतलेली आहे.